अस्सल नवरा बायको जोक्स आवडल्यास लाईक करायला विसरू नका. गुरुजी मुलांना एक प्रश्न विचारतात, काट्या कुट्यांनी भरलेल्या मार्गावर तुमची साथ कोण देईल? नवरा बायको, भाऊ बहीण, आई वडील, प्रियकर प्रेयसी की मित्र? बंड्या लगेच उठून उभा राहिला आणि म्हणाला, गुरुजी चप्पल. जगामधील कुठल्याही पित्याने अभ्यासाचे महत्त्व इतक्या सरळ आणि सोप्या पद्धतीने आपल्या मुलाला सांगितले नसेल. ते म्हणाले, बाळा, परीक्षेतील प्रत्येक चुकीचे उत्तर हे तुझ्या भविष्यातील हनीमूनला स्वित्झर्लंडवरून महाबळेश्वरला घेऊन जाईल, हे ध्यानात घे. प्रश्न, अचानक तुमच्या घरी देव येऊन उभा ठाकला तर तुम्ही काय कराल? उत्तर, सर्वात आधी तर याची खात्री पटवून घेईन की देव माझ्या घरी आला आहे की मीच देवाच्या घरी जाऊन पोचलोय. नख कापल्यानंतरही जो स्टीलच्या डब्यांचं घट्ट बसलेलं झाकण उघडण्याची हिंमत ठेवतो तो आयुष्यात काहीही करू शकतो. अचानक बायकोने आपल्या नवऱ्याला बोटाने इशारा केला आणि बोलावून घेतलं. नवरा, काय झालं, का बोलवलंयस? बायको, काम तर तसं काही नाही खास, मी फक्त ह्या बोटात किती पावर आहे हे तपासत होते. सूरज मार्केटमध्ये जातो तेव्हा. सूरज, काका बोकड किती रुपयांचं? दुकानदार, 200 रुपये. सूरज, इतकं स्वस्त? दुकानदार, अरे बोकड चायनीज आहे. सूरज, त्याची गॅरंटी? दुकानदार, नो गॅरंटी, तो उद्या भुंकूही शकतो. मी फक्त तुझीच आहे असं त्याच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली तिने. तेव्हापासून त्याचे केसच गळायला लागले. म्हणतात एकदा आपल्याला फसवलं की त्याच्याकडे परत कधी जायचे नसते, पण काय करणार, सासरवाडीला जावंच लागतं. लोकांना डोक्यावर घेऊन बसू नका, मान लचकेल. एका माणसाच्या काळ्या कुट्ट बायकोने लाल पिवळी साडी घातली. बायको, या नवीन साडीत मी कशी दिसते ओ? नवरा, कोळशाच्या फॅक्टरीत ना आग लागल्यासारखी दिसतेस बघ. बायको आपल्यावरच खूपच प्रेम करते असे वाटत असेल तर जेवण झाल्यावर एकदा पडद्याला हात पुसून पहा, तुमचा सगळा गैरसमज दूर होईल. हातगाडीवरून 50 रुपयाचा टी शर्ट घेतला. नंतर लेव्हीजच्या शोरूममधून 30 रुपयाची कॅरीबॅग घेतली आणि गर्लफ्रेंडला गिफ्ट दिलं. आता 3 दिवस झाले रोज काही न बोलता देत आहे जेवायला डब्बा. हो, सोच बदलो देश बदलेगा.
बबन, तुला जर 2 कोटींची लॉटरी लागली तर? भिकारी, तर मी स्वतःचं विमान घेईल, म्हणजे मला दुसऱ्या देशामध्ये जाऊन भीक मागता येईल. वडील, गण्या किती वाजले रे? गण्या, बाबा मला घड्याळ कळत नाही. वडील, तू फक्त तास, मिनिट आणि सेकंद काटा कुठं आहे ते पाहून सांग. गण्या, बाबा तिन्ही काटे घड्याळातच आहेत बघा. बाळू, हा चाकू का उकळवत आहेस? काळू, आत्महत्या करण्यासाठी. बाळू, मग त्याला उकळवायचं काय गरज आहे? काळू, त्याचं इन्फेक्शन होऊ नये म्हणून र. मंत्री, गावकरी बंधूंनो, गावात आम्ही बांधकाम खात्यातर्फे पूल बांधून देणार आहोत. गावकरी, पण गावात नदीच नाय. मंत्री, असं म्हणता, मग तुम्हाला रोजगार हमी योजनेत नदी पण खोदून देतो की मी.
हे ऐकून तर शॉकच झालो. जेव्हा का नाही सुलभ शौचालय चालवत असलेल्या व्यक्तीनं असं सांगितलं की सुट्टे पैसे नाहीत, 5 रुपयाचे आणखीन करता का? एखाद्याला सुंदर, चांगली, समजूतदार व न भांडणारी, कमी बोलणारी आणि चांगला स्वयंपाक करणारी बायको मिळाली तर त्याला काय म्हणतात? अफवा. चिकटरावांच्या घरी एक पाहुणा जेवायला येतो. चिकटराव, घ्या ना गुलाबजामुन, अजून घ्या. पाहुणा, नाही नको, मी अगोदरच 4 खाल्लेत. पुन्हा चिकटराव, तसे तर तुम्ही 7 घेतलेत आत्तापर्यंत, पण मोजतंय कोण म्हणा, घ्या ना अजून घ्या. सच्चा दोस्त तोच असतो ज्याला पाहून बायको पण बोलते, आला नालायक, यांनीच माझ्या नवऱ्याला बिघडून ठेवलंय, बाकी कोणी नाही. कोणत्याही मॉलमध्ये मनसोक्त खरेदी केल्यावर बिलिंग काउंटरवर बिलिंग मशीनमधून जी लांबलचक पट्टी बाहेर पडते तिला मराठीत काय म्हणतात? उधळपट्टी. अंधारात आलीस मला येऊन धडकलीस, एवढी कशी काळी तू, हसली म्हणून दिसलीस गं. साधू महाराज, माझी बायको खूप त्रास देते, काहीतरी उपाय सांगा. माझ्याकडे उपाय असता तर मी संन्यास कशाला घेतला असता? अमित, वर आकाशात नेहमी पाऊस पडत असतो का? अजित, नाही अमित. मग विमानातून उडी मारताना लोक नेहमी छत्री का बरं उघडतात? बायको आपल्यावर खूपच प्रेम करते असं वाटत असेल तर जेवण झाल्यावर एकदा पडद्याला हात पुसून पहा.
तुमचा सगळा गैरसमज दूर होईल. जेव्हा मुलगी नमस्कार करायला वाकते तेव्हा काय दिसते? संस्कार दिसतात. आणि तुम्ही जो विचार केला त्यावर तुमचे संस्कार दिसले. अहो उठा, खाली आपल्या स्वयंपाकघरात एक चोर मी बनवलेला केक खात आहे. मी कुणाला बोलवू, पोलिसांना की ॲम्ब्युलन्सला? नीरज, यार सूरज, मनमोहन सिंग संध्याकाळी पायी फिरायला जातात. ते सकाळी का नाही फिरत? सूरज, अरे बुद्धू, ते PM आहेत, AM थोडीच आहेत. बाई चिंटूला, तुमच्या घरात सगळ्यात लहान कोण आहे? चिंटू, माझे बाबा. बाई, का? चिंटू, कारण ते अजूनही आईजवळ झोपतात.